परभणी शहरात आज विकसित भारत संकल्प यात्रा दाखल झाली होती. यावेळी अधिकाऱ्यांनी उपस्थितांना सरकारच्या विविध योजनांबाबत माहिती दिली. रहीम नगर इथं राहणारे शिवदयाळ साळकर यांनी मेरी कहाणी मेरी जुबानी अंतर्गत पीएम स्वनिधी योजनेचा लाभ घेत स्वतः यशाचा अनुभव सर्वांसोबत सामायिक केला. स्टेशनरी विक्रीचा फिरता व्यवसाय करणारे साळकर यांना कोरोना काळात प्रचंड नुकसान झालं, पण याच काळात पंतप्रधानांनी सुरू केलेल्या पीएम स्वनिधी योजनेमुळे आपल्या व्यवसायाला पुनरुभारणी मिळाल्याची भावना साळकर यांनी व्यक्त केली.
कोरोना काळामध्ये माझा व्यवसाय ठप्प झाल्यामुळे मी आर आर्थिक परेशानीमध्ये होतो. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेमध्ये मला दहा हजार रुपयाची मदत मिळाल्यामुळे मी आता सोयीस्कर व्यवसाय सुरू करत आहे. माझा व्यवसाय शालेय पुस्तकाचा आहे. विद्यार्थ्यांसाठी पुस्तक विक विक्रीचा व्यवसाय आहे. या यात्रेमध्ये मला संपूर्ण माहिती मिळालेली आहे. आयुष्यमान कार्डची माहिती मिळालेली आहे. उज्ज्वला गॅस एजन्सी गॅसची माहिती मिळालेली आहे.